मी आपल्या सर्वांचं कर्जत आणि जामखेडकरांच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आज ही प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं कारण म्हणजे 3 तारखेला नवरात्रीचा पहिला दिवस, अतिशय पवित्र असा दिवस आणि श्री जगदंबा आईच्या पवित्र भूमीमध्ये म्हणजे राशीन कर्जत तालुका इथे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम याचं भूमिपूजन आपण घेत आहोत आणि त्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आपल्या भारताचे क्रिकेटचे कॅप्टन रोहित शर्मा हे येणार आहेत. सकाळी 11, 11:30च्या आसपास ते पोहोचतील आणि ते आल्यानंतर त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण क्रिकेट स्टेडियम आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं भूमिपूजन हे राशीन या गावामध्ये घेणार आहोत. हा कार्यक्रम होत असताना आपण तिथेच जे लोक मोठ्या संख्येने तिथे येणार आहेत अशांना DJ क्रिटेक्स म्हणजे त्यांची एक नवीन गाणं, हे तांबडी चमडी असं नावाचं जे गाणं आहे ते खूप फेमस आहे, ते DJ स्वतःहून तिथे येणार आहेत. तिथे असणाऱ्या हजारोच्या संख्येतले जे क्राऊड आहे त्यांना ते मनोरंजन करतील. श्रावणी महाजन आणि रोहित राऊत हे दोन मोठे कलाकार हे सुद्धा तिथं येणार आहेत. पण सगळ्यात मोठं अट्रॅक्शन आपल्या सर्वांसाठी जे आहे ते म्हणजे रोहित शर्मा. मी स्वतः त्यांचा फॅन आहे. इंडियासाठी वर्ल्ड कप त्यांनी जिंकून दिलेला आहे. ते स्वतः क्रिक किंगडम नावाची त्यांची जी क्रिकेटची अकॅडमी आहे ती तिथं चालू करणार आहेत आणि त्यांच्या अकॅडमीच्या मदतीने ग्रासरूट क्रिकेट जे आहे म्हणजे ग्रामीण भागातले जे खेळाडू आहेत त्यांना व्यासपीठ सहसा मिळत नाही. पुणे मुंबईमध्ये जाऊन क्रिकेट शिकणं, लेदर बॉल क्रिकेट समजून घेणं हे बऱ्यापैकी महाग असल्यामुळे रोहित शर्मांनी मोठं मन दाखवलं आणि अशा मुलामुलींना क्रिकेटची संधी मिळावी म्हणून कर्जत तालुक्यामध्ये राशीन या गावामध्ये स्टेडियमचं तर भूमिपूजन करणारच आहेत, पण क्रिक किंगडम नावाची त्यांची जी अकॅडमी आहे ते तिथं चालू करत आहेत. मी मनापासून रोहित शर्मा यांचं आभार व्यक्त करतो. त्यांनी जो निर्णय घेतला त्यासाठी अभिनंदनसुद्धा व्यक्त करतो. राशीनला या स्टेडियमचं भूमिपूजन झाल्यानंतर पुढच्या काही महिन्यातच कर्जत शहरामध्ये आपण एक स्टेडियम करणार आहोत, त्याच्याचबरोबर जामखेड शहरामध्ये सुद्धा स्टेडियम करणार आहोत. पण महत्त्वाचं काय की 3 तारखेला नवरात्रीची सुरुवात तिथं होते आणि अतिशय पवित्र अशा दिवशी रोहित शर्मा स्वतः येऊन या क्रिकेट स्टेडियमचं भूमिपूजन करतील आणि क्रिक किंगडम नावाची अकॅडमी ते कर्जतमध्ये सुरू करत आहेत. यासाठी या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आणि तुमच्या सर्वांच्या मदतीने लोकांपर्यंत आम्हाला हा संदेश द्यायचा होता, त्यासाठी ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. या क्रिकेटच्या निगडीत जर आपले कुठले काही प्रश्न असतील तर नक्कीच आपण सर्वांनी विचारावे, त्याच्यावर उत्तर देण्यासाठी मी तयार आहे.